Audio Jungle. Audio Jungle.
फिर्यादीचे नाव आकाश यल्लप्पा क्षीरसागर, वय 28 वर्षे, राहणार घर नंबर 30, शिवलिंगनगर, भाग 5, कसबे, सोलापूर. आरोपीचे नाव एक अनोळखी रिक्षा चालक. यात हकीकत अशी की यातील विजयनगर येथून नवीन घरकुल ते नीलम नगर रोडकडे जाणारे रोडवरून फिर्यादीचे मोटारसायकल क्रमांक MH 13 DS 5205 यावरून फिर्यादी हे भावजी राजू सकट यांच्या घराकडे निघाले असता फिर्यादी व फिर्यादीचे भावजी राम मंदिर विनायकनगर समोर रोडवर आले असता रॉंग साईडने आलेल्या एका अनोळखी रिक्षा क्रमांक MH 13 BV 0485 या वाहनाने समोरून येऊन धडक दिल्याने फिर्यादी व त्यांचे भावजी हे खाली पडले. फिर्यादीस गळ्यावर व डाव्या गुडघ्यावर जखम होऊन छातीला व उजव्या हाताला व डोक्याला, कमरेला मुक्का मार लागला आहे. म्हणून याचा तपास एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल शिंदे हे करीत आहेत.